लग्नाच्या रिसेप्शनमध्ये घुसून नवऱ्या मुलावरच चाकू हल्ला केल्याची एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अमरावतीच्या बडनेरामध्ये रिसेप्शनमध्ये स्टेजवर येत दोन व्यक्तींनी नवऱ्या मुलावर चाकूने हल्ला केला. हल्ल्यानंतर दोन्ही आरोपींनी तिथून पळ काढला. पण हे सगळंच्या सगळं रिसेप्शनचं शूट करणाऱ्या ड्रोनने टिपलं. हे आरोपी इथून पळ काढून मोठ्या रस्त्याला लागेपर्यंत हा ड्रोन कॅमेरा त्यांच्या मागावर होता. नवरा मुलगा सुजल समुद्रे याच्या हाताला आणि मांडीला चाकू हल्ल्यात दुखापत झालीय आणि त्याच्यावर उपचार सुरू आहेत. बडनेरा पोलिसांनी आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलाय.